करायचा. ही आजही लोकशाही आहे, दडपशाही नाही.
आता मोर्चाला परवानगी दिली आहे आणि आता मोर्चाला परवानगी दिल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक सुद्धा तिथे पोहोचले आहेत, मात्र त्यांना आता तिथे विरोध होतोय.
मी तुम्हाला सांगू, ह्या सगळ्या गोंधळाला जबाबदार फक्त आणि फक्त होम डिपार्टमेंट आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा असं बोलतात, एकदा असं बोलतात, हाच तर प्रॉब्लेम आहे.
हिंदी मराठीचा वाद राज्यात मागील काही आठवड्याभरापासून आपण बघतोय वाढत जातोय. मग ते निशिकांत दुबेंचं स्टेटमेंट असू दे आणि त्यानंतर आज हा मोर्चा.
हे दुर्दैव आहे की मी समजत होते की भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष आहे, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसात भाषा, त्यांचं वागणूक, त्यांची ज्या धमक्या दिल्या जात आहेत, हे ओरिजिनल भारतीय जनता पक्षाला न शोभणारे कल्चर कुठून या पक्षात येत आहे आणि एका लोकशाहीला न शोभणारे आहे.
तुम्हाला तुमचं असं म्हणणं आहे की भाजप जबाबदार आहे हे वाद लावण्यासाठी?
अर्थातच, कारण का सक्ती कोणी केली तिसऱ्या भाषेची? ajit pawar म्हणतात मी नाही केली, शिंदेचं जे टीम आहे ती म्हणते आमची नाही, मग जबाबदार कोण आहे? भारतीय जनता पक्षानेच सक्ती केली ना. आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, आम्ही कुठल्याच भाषेच्या विरोधात नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की सक्ती करू नका.
त्यामुळे हे होत्या खासदार सुप्रिया सुळे, त्यांनी या सगळ्या मीरा रोडच्या गोंधळावर प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन अरविंद वारगेस्वामी, वेदांत नाईक, ABP Majha, Mumbai.
तर मीरा रोडमधलं चित्र सध्या आपण बघतो आहोत. या क्षणी नेमकं मोर्चामध्ये काय घडतंय याचं थेट प्रसारण आपण पाहतो आहोत. मनसे नेते संदीप देशपांडे आणि नितीन सरनाईक सरदेसाई हे या मीरा रोडमध्ये आता दाखल झालेले आहेत. नितीन सरदेसाई पोहोचलेले आहेत, संदीप देशपांडे देखील पोहोचलेले आहेत आणि मीरा रोडमध्ये या आंदोलनामध्ये.